वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गण नाचत आला हो नाचत आला मी नमितो गणपतीला. गण नाचत आला हो नाचत आला मी नमितो गणपतीला.
ए गण नाचताला हो नाचताला मी नमितो गणपती, नाचताला हो नाचताला मी नमितो गणपती.
गण नाचत आला हो नाचत आला मी नमितो गणपतीला. गण नाचत आला हो नाचत आला नमितो गणपतीला.
ए गण नाचताला हो नाचताला मी नमितो गणपती, नाचताला हो नाचताला मी नमितो गणपती.
नमितो गणपतीला मी नमितो गणपतीला.
हो हो नमितो गणपतीला नमितो गणपती टाळ.
हो नमितो गणपतीला मी नमितो गणपतीला.
हो हो नमितो गणपतीला नमितो गणपतीला.
गण नाचत आला हो नाचत आला मी नमितो गणपतीला. गण नाचत आला हो नाचत आला नमितो गणपतीला.
हो हो गण नाचताला हो नाचताला मी नमितो गणपतीला, नाचताला हो नाचताला मी नमितो गणपतीला.
नमिला गणपती माऊली शारदा, आता गुरुराया दंडवत. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपल्या स्तुतीला द्यावी मती. गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, कृपा करून ही रंका धरी हाता. तुका म्हणे माता पिता गुरुबंधू, तुची कृपा सिंधू पांडुरंगा. नमो गजानन नमो हनुमान, या दोघांमध्ये आहे कोण बलवान? नमो गजानन नमो हनुमान, आणि या दोघांमध्ये आहे कोण रे बलवान? गजानन म्हणे मी शिवाचा बच्चा, हनुमान म्हणे मी तर रामाचा शिष्य. गजानन म्हणे मला जानवाचा जोडा, आणि हनुमान म्हणे माझ्या पायामध्ये तोडा. गजानन म्हणे मी सिंहगड पाहिला, आणि हनुमान म्हणे मी तर लंकागड जाळीला. गणपतीचं आणि हनुमंताचं भांडण लागलं मोठेपणासाठी. गणपती म्हणतोय मी शिवशंकराचा मुलगा आहे आणि मोठा मी, आणि हनुमान महाराज म्हणतात तुम्ही जरी शिवशंकराचा मुलगा असला तरी मी प्रभू रामचंद्राचा शिष्य आहे, मोठा मी. दोघांची भांडणं मोठेपणासाठी लागली, देवादिकांची सुद्धा भांडणं होती मोठेपणासाठी. मग तुम्ही आम्ही माणसं आहे. दोघांची तक्रार आमच्या एकनाथ महाराजांच्याकडे गेली. मग एकनाथ महाराजांनाही प्रश्न पडला, या दोघांपैकी नेमकं मोठं कोणाला म्हणावं? दोघंही स्वतःचा मोठेपणा सांगायला लागले, दोघंही स्वतःचं महत्व पटवून द्यायला लागले.
गजानन म्हणे माझ्या नैवेद्याला मोदकाचे लाडू आणि हनुमान म्हणे मला तेलाचा रे गडू. एका जनार्दनी मी कोणाला रे मानू. एकनाथ महाराजांना प्रश्न पडला, या दोघांपैकी आपण नेमकं मोठं कोणाला म्हणावं? दोघंही स्वतःचा मोठेपणा सांगायला लागले, दोघाही स्वतः दोघंही स्वतःचं महत्व पटवून द्यायला लागले. मग आमच्या नाथांना प्रश्न पडला की या दोघांपैकी नेमकं मोठं कोणाला म्हणावं? एका जनार्दनी मी कोणाला रे मानू, दोन्ही दैवते एकची जाणू, दोन्ही दैवते एकची जाणू. म्हणून देव हा एक आहे, एकाला जाना एकाला माना, एक व्हा सबका मालिक एक. अरे एक मुख्य परमेश्वरू, दुसरी प्रकृती जगदाकारू, तिसरा आपण कैसा चोरू अनिलामध्ये. या जगात एक देव आहे, बरोबर आहे. दुसरे आपलं हे शरीर आहे, हे सुद्धा खरं आहे. पण तिसरा आपण या शरीरामध्ये देहामध्ये एक मी नावाचा जो आणलेला चोर आहे तो मात्र खोटा आहे. तो मी नावाचा चोर या देहातून बाजूला काढा, बाजूला सारा. त्याशिवाय तुम्हाला आम्हाला या देवाची ओळख होणार नाही, मोक्ष प्राप्तीचा मार्ग तुम्हाला आम्हाला सापडणार नाही. म्हणून त्या महान संतांनी, महापुरुषांनी या सगळ्या अखंड समाजाला, जगाला एक उपदेश केला, मार्ग दाखवला, रस्ता दाखवला. एका जनार्दनी मी कोणाला रे मानू, दोन्ही दैवते एकची जाणू, दोन्ही दैवते एकची जाणू. दत्त जयंतीच्या उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं मुझे कुसळम या ठिकाणी आयोजित केलेला आजचा हा जुगलबंदी भारुडातून सामाजिक प्रबोधन या कार्यक्रमाचं आयोजन केलं. कार्यक्रमाच्या सादरीकरणासाठी आम्हाला तुम्ही या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल आयोजकांचं, नियोजकांचं, संयोजकांचं, सप्ताह कमिटीचं, ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आजच्या या भारुडाच्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध आणि एक नामवंत युवा भारुडकार, समाज प्रबोधनपर भारुडाचं सादरीकरण करणारे, विनोदी पद्धतीनं भारुड सादर करणारे, खळखळून हसायला लावण्यासारखं भारुडाचं सादरीकरण करणारे युवा भारुडकार हरिभक्त परायण संदीप मोहिते पाटील, सिव्हिल इंजिनियर, तिप्पेहळी जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, सुप्रसिद्ध ढोलकी वादक अतुल कुमार हत्तेकर सर, किडेबिसरी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, सुप्रसिद्ध गायक आणि कीबोर्ड वादक सुहासजी जाधव, नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर आणि मी अण्णा चव्हाण, वायफळ, तालुका जत, जिल्हा सांगली. आपल्याच गावातील आदर्श वारकरी मंडळी, आदर्श भजनी मंडळ या कार्यक्रमाला उपलब्ध करून दिलेली अतिशय सुंदर आणि दर्जेदार अशी असणारी साऊंड सिस्टीम, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमच्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्र. अरे संतांनी या समाजाला दिशा दाखवली, मार्ग दाखवला. आपला आजचा हा भरकटलेला, विस्कटलेला, चुकीच्या दिशेनं चाललेला, वाया चाललेला आपला आजचा हा सगळा समाज चांगल्या मार्गानं, चांगल्या विचारानं एकत्रित यावा यासाठी त्या महान संतांनी, महापुरुषांनी संत साहित्य तयार करून ठेवलं, महापुरुषांनी त्यांच्या विचारांचं चरित्र तयार करून ठेवलं आणि मग त्या सगळ्यांच्या विचारावरती विश्वास ठेवून आपलाच हे जगत चालतंय आणि तरतय. त्या संताचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, देव तेथेची जाणावा आणि तोची साधू ओळखावा. अरे रंजलेल्या मध्ये गांजलेल्या मध्ये देव आहे याची शिकवण संतांनी महापुरुषांनी तुम्हाला आम्हाला दिली. देव हा दगडात नसून तो माणसांच्या हृदयात आहे, देव तुमच्या जवळ आहे, देव आमच्या जवळ आहे, देव जीव सृष्टीत आहे, देव प्राणी मात्रात आहे. त्यामुळं दगड चोळत बसू नका, माणसाला प्रेम द्या, माणसाकडून प्रेम घ्या. दया मया माणुसकी माणसालाच दाखवा. हा महान संदेश त्या संतांनी तुम्हाला आम्हाला दिला. मग राष्ट्रसंत वंदनीय तुकडोजी महाराजांनी या जगाला उपदेश करताना सांगितलं, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवाशाने पावायचा नाही रे, आणि देव काय बाजारचा भाजीपाला नाही रे. अरे हजार रुपये देऊन बाजारातून देव विकत घेतो म्हणलं तरी देव विकत भेटणार नाही, पैशाने देव विकत घेता येणार नाही. त्या देवाला आपलं करून घ्यायचं असेल तर मनापासून देवाची भक्ती करावी लागेल, अंतःकरणापासून त्या भक्तीमध्ये भाव अर्पण करावं लागेल. मग ज्ञानोबा ज्ञानोबा रायाने सांगितलं, भावेविन भक्ती, भक्तीविन मुक्ती आणि बळेविन शक्ती बोलू नये. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवाशाने पावायचा नाही रे, आणि देव बाजारचा भाजीपाला नाही रे. ओम नमो नमो, ओम नमो नमो, ओम नमो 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 शिवाजी राजा, ओम नमो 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 शिवाजी राजा,
ओम नमो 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 शिवाजी राजा, ओम नमो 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 शिवाजी राजा,
ओम नमो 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 शिवाजी राजा, ओम नमो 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 शिवाजी राजा,
ओम नमो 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 शिवाजी राजा, ओम नमो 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 शिवाजी राजा,
नमो शिवाजी राजा, नमो संभाजी राजा,
नमो शिवाजी राजा, हर हर नमो संभाजी राजा,
नमो शिवाजी राजा, हर हर नमो संभाजी राजा,
नमो शिवाजी राजा, हर हर नमो संभाजी राजा.
ओम नमो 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 शिवाजी राजा, ओम नमो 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 शिवाजी राजा,
ओम नमो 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 शिवाजी राजा, ओम नमो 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 शिवाजी राजा.